बावीस ऑगस्ट दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय सतरावा श्रद्धादी निरूपण योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक दोनशे अकरा पासून पुढे. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यप्रिय हितं च यत् स्वाध्याय अभ्यासनं चैव वाङ्मयं तप उच्यते. तरी लोहाचे अंगतुक न तोडिताची कनक केले जैसे देख परिसे तेने तैसे न दुखविता सेजे चावळिया सुख निपजे ऐसे साधुत्व का देखिजे बोलना जिया. पाणी मुदल शाखा जाये तृण ते प्रसंगेची जिये तैसे का बोलिले होये सर्वाही हित. जोडे अमृताची सुरसरी ते प्राणा ते अमर करी स्नाने पाप ताप वारी गोडी ही हे. तैसा अविवेकोही फिटे आपुले अनादि तत्व भेटे ऐकता रुची न विटे पियुषी जैसी. जरी कोणी करी पुसणे तरी होवावे ऐसे बोलणे ना तरी आवर्तने निगमू का नाम. ऋग्वेदादी तिन्ही प्रतिष्ठी जती वाग्भुवनी केली जैसी वदनी ब्रह्मशाळा. ना तरी एखादे नाव तैची सेवका वैष्णव वाचे वसे ते वाग्भव तप जाणावे. आता तप जे मानसिक तेही सांगो ऐक म्हणे लोकनाथ नायक नायको तो. मन प्रसाद सौम्यत्वं मौनमात्म विनिग्रह भावसंशुद्धिरित्यत्व तत्तपो मानस समुच्यते. तरी सरोवर तरंगी सांडिले अवकाश मेघी का चंदनाचे उरगी उद्यान जैसे. नाना कळा वैषम्ये चंद्रू का सांडिला आदि नरेंद्रू ना तरी शिरसमुद्रू मंदराचळे. तैसे नाना विकल्प जाळे सांडोनी गेलिया सकळे मन राहे का केवळे स्वरूप जे. तपे विन प्रकाशू जाड्ये विन रसी रसू पोकळी विन अवकाशू होय जैसा. तैसी आपली सोय देखे आणि आपुलिया स्वभावामुखे हिवली जैसी अंगिके हिवोने दिनी जांग. न चलते कळंके विन शशिबिंब जैसे परिपूर्ण तैसे चोखी शृंगारपण मनाचे जे. बुजाली वैराग्याची ओरप जिराली मनाची धाप काप तेत केवळ झाली वाप निजबोधाची. म्हणून विचारावया शास्त्र रहाट वावे जे वक्र ते वाचेचेही सूत्र हाती न धरी. ते स्वलाभ लाभलेपणे मन मनपणाही धरू नेने शिवतले जैसे लवणे आपुले निज. ते तके उठिती ते भाव जिही इंद्रिय मार्गी धाव घेऊन ठाकावे गाव विषयांचे ते. म्हणून तिये मानसी भावशुद्धीची असे अपेसी रोमशुची जैसी तळहातासी. काय बहु बोलो अर्जुना जे हे दशा ये मना ते मनस्तपोभिधाना पात्र होयती. परी ते असो हे जाण मानस तपाचे लक्षण देवोय म्हणे संपूर्ण सांगितले.
एवं देह वाचा चित्ते ते पातले त्रिविधाते हे सामान्य तप तू ते परिसविलेगा. आता गुणत्रय संगे हेची विशेषी त्रिविध रिगे तेही ऐक चांगे प्रज्ञाबळे. श्रीकृष्ण पुढे अर्जुनास शरीर तपाचे आणि लक्षण सांगून वाणी तपाचे महत्त्व सांगतात. परिस हा लोखंडाचा आकार, वजन वगैरे कशालाही न्यूनता न आणता त्याचे सोने करतो. शेजाऱ्याला अगर जवळ येणाराला न दुखविता त्याला सुख होईल अशा ज्याच्या भाषणात साधुता असते. पाणी झाडांना मूळ दिले जाते, पण त्याच्या ओलाव्यावर गवत सहजच वाढते. त्याप्रमाणे एकापाशी केलेले भाषण सर्वांना हितकारक असते. अमृतगंगा प्राप्त झाली तर अमरत्व येते. स्नानाने पापतापही जातात व पिण्यालाही गोड लागते. तसे त्यांच्या बरोबरच्या भाषणाने अज्ञान नाहीसे होते, आत्मस्वरूप दर्शन होते आणि ते ऐकत असता जसा अमृताचा वीट येत नाही तसा कधीही वीट येत नाही. जर कोणी काही प्रश्न केला तर भाषणाचा हा प्रकार असतो, नाहीतर वेदपाठ अथवा नामस्मरण चालू असते. ऋग्वेदादी तिन्ही वेदांची वाग्मंदिरात प्रतिष्ठा करून मुख म्हणजे वदन जणू ब्रह्मशाळाच बनवतात किंवा शिव अथवा विष्णू यापैकी एखाद्या देवतेचे नाव मुखात सतत असणे हेच वाचिक तप होय. लोकनाथ नायक श्री भगवान म्हणाले, आता मानसिक तप सांगतो तेही ऐक. तर तरंगा वाचून सरोवर, ढगा वाचून आकाश, सर्पा वाचून उद्यान किंवा कलाहीन चंद्र, चिंतारहित राजा अथवा मंदार पर्वता वाचून समुद्र याप्रमाणे सर्व दूषणे अथवा विकल्परहित अशी जी मनाची स्थिती, उष्णते वाचून प्रकाश, जडत्व वाचून अन्न, पोकळी वाचून आकाश अशी जी स्थिती, तसे आपण आहोत असे जाणून जे मन आपला स्वभाव संकल्प विकल्प चंचलता टाकते, म्हणजे थंडीला थंडीची जशी बाधा होत नाही तसे ते मन स्वरूप स्थितीला पावते. अचल कलंकरहित परिपूर्ण चंद्रबिंब जसे असावे त्याप्रमाणे शुद्ध आत्मस्वरूपी मनाची जी विश्रांती किंवा स्थिती, त्या स्थितीत वैराग्याची इच्छा नाहीशी होऊन मनाचे चांचल्य मोडून आत्मज्ञानाचे अंकुर यावेत असा वापसा मनाच्या ठिकाणी तयार असतो. मग ते मन आत्मज्ञानाचे अधिकारी होते. म्हणून अशा स्थितीत ज्या वाणीने शास्त्राध्ययन व विचार करायचा ती एक शब्दही उच्चारण्यास तयार होत नाही व मिठाने आपले मूलत्व जे पाणी त्यात मिसळून जसे आपले स्वतःचे स्वरूप टाकावे त्याप्रमाणे आत्मलाभाच्या लाभलेपणाने संतुष्ट होणाऱ्या त्या मनाला मनपणही उरत नाही. यासाठी अशा स्थितीत इंद्रियांनी धाव घेऊन विषयग्राम गाठावे इत्यादी विकार येथे उत्पन्न होणाऱ्याला अवसरच कोठला. म्हणून तळहात जसा केसरहित सहज असतो त्याप्रमाणे अशा स्थितीतील मन सहज शुद्ध किंवा विकल्परहित असते. अर्जुना, फार काय सांगावे, मनाची जेव्हा अशी स्थिती होते तेव्हा त्या मानसतप असे म्हणतात. पण ते असो, हे सांगितले ते मानसतपाचे संपूर्ण लक्षण आहे असे जाण. असे कायिक, वाचिक, मानसिक अशा तीन रूपांचे तप केले म्हणजे काय हे तुला सामान्यपणे ऐकविले. आता तीन गुणांच्या संघाने हे तप तीन प्रकारचे कसे होते पुढे सांगतो. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.